निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध दाखल केले, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही, असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका ह्या परत लावण्यात आल्या, म्हणजे पुढे ढकलून 20 तारखेला करण्यात आल्या. आता ज्या निवडणुका 75% होत आहेत त्याचा निकाल देखील 21 तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं. शेवटी कोर्टाचा आदर आहे, निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे, पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती, कशासाठी हे चाललेलं आहे. कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका, मी स्वतः 5 निवडणुका लढलो विधानसभेच्या, आणि या 25 वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलो आहे, पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे. ह्याच्यावर काय करायचं, कायदेशीर बाबी कशा तपासायच्या हे स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेब ठरवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे असं का घडतंय हे मात्र प्रश्नचिन्ह आहे.
मतदान पुढे मतमोजणी पुढे गेल्यामुळे काय परिणाम होऊ शकतो की आता अर्धा तास अर्धा दिवस शिल्लक असल्याचं काय?
काही परिणाम होणार नाही. आज रत्नागिरीचा जर आपण आढावा घेतला मतदानाचा तर 10 वाजताच 10% मतदान झालेलं होतं. त्याच्यामुळे मतदानाचा ओघ प्रचंड पद्धतीनं आहे. खेडमध्ये 10 ते 12% तासाभरापूर्वी मतदान झालं आहे. गुहागर देवरुखमध्ये तर 17-18% झालं होतं. त्याच्यामुळे मतदानाची आकडेवारी ही वाढणार आहे आणि ते वाढलेलं मतदान आपल्याला फक्त 21 तारखेला बघायला मिळणार आहे. हे आपलं दुर्दैव आहे, कारण उद्याची जी मतमोजणी होती ती आता 21 तारखेला गेली. त्याच्यामुळे जे पराभूत होणारे उमेदवार आहेत त्यांना 20 दिवस समाधान मानायला हरकत.